बोला बोला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पहिले त्यांचं.
दलितांवर वाढणाऱ्या अन्याय अत्याचाराचा बिमोड करण्यासाठी जन्माला आलेल्या ज्वालाग्रही पॅन्थरचे नाव म्हणजे रामदास आठवले. हे तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रीपदाची शपथ घेत असताना सातपूर परिसरातील स्वारबाबा नगर येथे फटाक्याची आतिषबाजी करत तसेच लाडू वाटप करत ढोल ताशाच्या गजरात हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांच्या हस्ते स्वारबाबानगर येथील पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करत नारे देत हा जल्लोष साजरा केला. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे दीपक लोंढे, मंगेश वाघमारे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, समाधान जगताप, भुऱ्या जगताप तसेच सातपूर परिसरातील सर्व जाती धर्माचे लोक या जल्लोषात सहभागी झाले होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांनी या देशामध्ये तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. मला हे माझ्या नेत्याचा सार्थ अभिमान आहे. आम्ही ज्यांच्या बरोबर जातो छाती ठोकपणे जातो. आमची काही बी टीम नाही, सी टीम नाही, कोणाला पाडायसाठी उभं राहत नाही, कोणाच्या देवाणघेवाणीसाठी उभं राहत नाही. आम्ही उभं राहतो संविधानाचं रक्षण करण्याला, आम्ही उभं राहतो सर्व धर्म समभाव निर्माण करण्याला, आम्ही उभं राहतो ते जाती जातीमध्ये सलोखा निर्माण करायला, प्रेम आपुलकीने जिव्हाळा निर्माण करायला. याचं काम नामदार रामदासजी आठवले साहेबांनी केलेलं. तब्बल तिसऱ्यांदा माननीय मोदी साहेबांबरोबर रामदासजी आठवले साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. जागतिक दर्जाचं काम हे उभं केलंय आणि हे काम करीत असताना ज्या पद्धतीनं त्यांना केंद्रामध्ये संधी मिळते, मला असं वाटतं की फक्त या महाराष्ट्रात नव्हे, देशाच्या छत्तीसच्या छत्तीस राज्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीनं, जसं मला या याचं स्टार प्रचार केलं तसं आठवले साहेब हे देशाचे स्टार प्रचारक होतात.
गल्ली बोळापासून तर कान्याकोपऱ्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी अतिशय झंझावात निर्माण करून स्वतःच्या हिमतीवर जे राज्य निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, मला माझ्या या नेत्याचा सार्थ अभिमान आहे. अशाच पद्धतीनं या देशाची सेवा त्यांच्या हातून घडो अशी मी nashik जिल्ह्याच्या वतीनं, उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की अनेक दररोज दररोज एक नेता तयार होतो, दररोज एक पुढारी तयार होतो. कटआउट लागलं का, बोर्ड लागलं का, बॅनर लागलं का, एक लीडर तयार होतो. पण हे लीडर कशासाठी असतात? फक्त गिव्ह अँड टेक साठी. आम्ही मात्र जनतेच्या हितासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी सज्ज झालो आहोत. पुनश्च नामदार रामदास आठवले साहेब पॅन्थर चळवळीपासून तर रिपब्लिकन चळवळीपर्यंत अठ्ठेचाळीस वर्ष एकच पक्ष, एकच झेंडा, एकच नेता आणि एकच विचार, फुले, शाहू, आंबेडकर आणि छत्रपती ह्या विचाराची प्रेरणा घेऊन हे रामदासजी आठवले ज्या पद्धतीने गतिमान पद्धतीने कामकाज करतात, मी जनतेला आव्हान करणारे बाबांनो, एकच पॅन्थर बाकी एकच पॅन्थर बाकी अशा ठरला.
नंतर, बाकी नंतर.
रिपब्लिकन पार्टी संघर्षातून निर्माण झालेल्या या कार्यकर्त्याला माझ्या उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं, nashik जिल्ह्याच्या वतीनं, माझ्या पी एल ग्रुपच्या वतीनं लाखो नव्हे करोडो शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
आठवले साहब आगे बढ़ो.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.